नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुका व अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या वतीनं श्रीगोंदा येथे तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. लहानांपासून मोठ्यापर्यंत स्पर्धकांचा लाभला सहभाग. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील छत्रपती शिवाजी महाविद्यालय येथे श्रीगोंदा तालुका बुद्धिबळ संघटना व अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. हे स्पर्धेचं 8वं वर्ष होतं. तर महिला गटामध्ये ऋतू माने, ज्ञानेश्वरी होले, वसुंधरा लकडे, विद्या गायकवाड, सृष्टी नेटवटे. 13 वर्षाखालील गटामध्ये श्रीराम म्हस्के, राजनंदिनी ठोंबरे, कृष्णा ठोंबरे, सत्यजित वेठेकर तर प्रत्युष पवार, रिहान सय्यद यांनी सहभाग नोंदवला. 20 वर्षाखालील गटामध्ये अथर्व काळे, आदित्य काळे, कृष्णा नाळे, विवेक नाळे, पार्थ नाळे, ओंकार भोईटे यांनी सहभाग नोंदवला. तर खुल्या गटामध्ये क्षितिजा मोरे, अतुल बोराडे, प्रमोद बोराडे, विठ्ठल होले, निखिल जगताप, सूरज बुरुडे आदींनी सहभाग नोंदवून प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षीस, रोख रक्कम, सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्रक पटकावले. याबद्दल बोलताना विजेते स्पर्धक व पालकांनी दक्ष टाइम्स 24 लाईव्हला आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
माझी कन्या वैष्णवी हिने आज पहिल्यांदाच बुद्धिबळ स्पर्धेमध्ये भाग घेतला आपल्या तालुकास्तरीय आणि तिला छान असं यश मिळालं. आणि माझी पुतणी ज्ञानेश्वरी होले ही सुद्धा चांगल्या प्रकारे बुद्धिबळ खेळते. खरं तर यांना आवड ही 2-3 वर्षापासून, जसंही मी बुद्धिबळ खेळतो, खरं तर माझं बुद्धिबळ मी बऱ्याच वर्षापासून खेळतो, पण घरी खेळायला लागल्यापासून यांनाही त्याची आवड निर्माण झाली. आणि आता वैष्णवीसुद्धा खूप छान खेळते. आणि ही आमची विद्यार्थिनी क्रतू माने ही आमच्या शाळेची विद्यार्थिनी आहे. मागच्याच वर्षी झालेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये तिने यश मिळवून त्या ठिकाणी विभागीय स्तरापर्यंत तिनं मजल मारलेली आहे. या स्पर्धेचा खरंच आम्हाला खूप उपयोग झाला. या स्पर्धेमध्ये तिनं यश मिळवलेलं आहे, तिचं अभिनंदन. अधिकचं म्हणजे या संघटनेमध्ये काम करणाऱ्या सर्वच लोकांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
श्रीगोंदा तालुका बुद्धिबळ स्पर्धेचं खरं तर खूप अभिनंदन मानते मी, कारण मागच्या वर्षी ही स्पर्धा घेण्यात आली होती आणि ह्या वर्षी घेण्यात आली, तर मुलांमध्ये खूप बदल झालेले आहेत. मागच्या वर्षीही मी स्पर्धेत पार्टिसिपेट केलेलं होतं, तर ह्या वर्षी जरा स्पर्धा जरा टफच होती. मागच्या वर्षी मला प्रथम प्राईज मिळालं होतं, ह्या वर्षी थर्ड प्राईज मिळालं आहे. पण तरीही मी खूप खुश आहे, कारण मुलांमध्ये प्रगती होती आहे. एक महिला गटामध्ये जरी आलेले असेल तरीही छोट्या मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांबरोबर खेळायचा इथे एक योग येतोय आणि खूप छोट्या मुलांबरोबर आपण ही स्पर्धा करतोय. तर छोटे ते मोठे असे दोन्हीही वयोगट इथे आहेत, एकत्र स्पर्धा आहे आणि अनुभव हा असा आहे की आपण एक प्रोत्साहन म्हणून खेळलं पाहिजे. महिलांचा समावेश इथे खूप कमी आहे, पुढच्या वर्षी नक्कीच जास्त व्हावा अशी अपेक्षा आहे.
माझं नाव प्रमोद बोराडे, श्रीगोंदा तालुका चेस संघटनेचे हार्दिक आभार.
मी अतुल बोरुडे, ओपन गटामध्ये सेकंड प्राईज अचीव केले मी. स्पर्धा खूप छान पद्धतीने भरली आणि खरं सांगायची गोष्ट म्हणजे की खूप छोटे छोटे मुलं आलते. एक तर 5 वर्षाचा मुलगा आलता, त्याने खूप छान खेळ केला आणि अंडर 13मध्ये खेळून त्याने थर्ड प्राईज घेतले. खूप टफ फाईट दिली छोट्या छोट्या मुलांनी सुद्धा, की खूपच छान स्पर्धा असे होणं एवढ्या आपल्या श्रीगोंदा तालुक्यात खूप मोठी गोष्ट आहे आणि परत पण अशी स्पर्धा होईल अशी अपेक्षा करतो आयोजकाकडून.
माझे नाव क्षितिज मोरे आहे आणि मला खूप छान वाटले की बाबा ह्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये स्पर्धा भरली, त्याच्यामध्ये खूप छोटे छोटे मुलं आले होते ज्यांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि खूप चिमुकल्यांपासून जे त्यांना जे इच्छा झाली खेळायची, जे खूप बाबा त्यांच्यामुळं जे त्यांनी जे प्रायजेस भेटले त्यांना खूप त्यांची अशी खेळून वगैरे त्यांची जे इच्छा झाली त्यांना खूप त्यांना आनंद झाला, खूप छान वाटलं. ह्या जग खेळून खूप चांगला अनुभव आला.
जे तालुकास्तरीय बुध्दीबळ स्पर्धा झाली त्याचं जे आयोजन सुपेकर सर असतील, अभय गोगले सर असतील किंवा शिंदे सर असतील, यांनी जे काय आयोजन केलं ते खरंच खूप छान असं आयोजन केलं. या स्पर्धेमध्ये त्यांनी सर्व गटांचा समावेश करण्यात आला. म्हणजे लहान मुलांचा जे 13 वयोगट आहे त्याच्या 13 वयोगट, 20 वय वर्षाखालील महिला आणि खुला गट असे सगळे गट त्यांनी या ठिकाणी घेऊन सर्वांना संधी देण्याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी जे काही प्रथम क्रमांक मिळाला तो या ठिकाणी माझा मुलगा आहे क्षितिज मोरे, याला या खुल्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. खरं पण या ठिकाणी तो बऱ्याच दिवसापासून प्रॅक्टिस करतो आहे, परंतु या सुपेकर सरांमुळं त्याला पुन्हा एकदा खेळायची संधी मिळाली, नव संजीवनी मिळाली आणि तो आता पुन्हा या ठिकाणी खेळायला सुरुवात केली. त्या ठिकाणी त्यांनी जे कष्ट घेतो आहे, आता बुद्धिबळामधलं कष्ट जर पाहिलं तर सगळ्याला खूप कष्ट घ्यावं लागतं आहे आणि हे कष्ट घेताना लहानपणापासून त्यांनी सुरुवात केली होती. अशा लहान मुलगा या ठिकाणी एक दोन ठोंबरे म्हणून मुलगा आला आहे पहा, त्याचं भवितव्यही तितकंच उज्ज्वल असणार आहे, कारण तो सुद्धा अतिशय छान खेळला, मोठ्या मुलांबरोबर खेळून त्यांनी त्यांना पराजित केलं, म्हणजे त्याचं भवितव्य नक्कीच छान आहे. असेच भवितव्य या ठिकाणी दोन मुलं जे आहे ग्रामीण भागातले मुलं आहे, पण खेळा अतिशय उत्कृष्ट आहेत. फक्त या सर्वांनी पुढं राष्ट्रीय खेळामध्ये भाग घेऊन किंवा राष्ट्रीय या ठिकाणी जी स्पर्धा असतात त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यांनी आपलं कौशल्य वृद्धिंगत करावं अशा ठिकाणी मी आयोजकातर्फे या ठिकाणी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आयोजकांनी अशाच सातत्याने स्पर्धा भराव्यात असं मी त्यांना विनंती करतो.
या तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी अनेकांचा सहभाग लाभला. पुढील वर्षी राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा भरवण्यात याव्यात अशी मागणी यावेळी उपस्थितांनी केली. आजच्या खास वृत्ताबरोबर तूर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.